जिजाऊ रथयात्रेचे साक्री शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीने जोरदार स्वागत. मराठा जोडो अभियानाची शान ठरलेली जिजाऊ रथ यात्रा मंगळवारी बावीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता साक्री शहरात दाखल झाली. यावेळी रथयात्रेचे शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. जिजाऊ रथ यात्रेला अठरा मार्च रोजी भोसले गडी वेरूळ येथून मराठा जोडो अभियानाचे प्रमुख पुरुषोत्तम खेडेकर व रेखाताई खेडेकर यांच्या नेतृत्वात प्रारंभ करण्यात आला. या जिजाऊ रथ यात्रेचे शहरात गोल्डी परिसर येथून फटाक्याची आतिषबाजी व न्यू इंग्लिश स्कूल शाळेचे ढोल ताशा पथक व डीजेच्या गजरात यात्रेचे स्वागत करत छत्रपती शिवाजी वाचनालय जवळ जिजाऊ रथ यात्रेचे मान्यवरांकडून पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबा अहिराव, डॉक्टर विजयाताई अहिराव यांच्यासह विविध जाती धर्माच्या जोडप्यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याचे पूजन केले. त्यानंतर रथयात्रेचे प्रमुख सौरभ दादा खेडकर यांनी उपस्थित जनसमुदायास मराठा जोडो अभियानाचा उद्देश या संदर्भात मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित, मराठा सेवा संघ प्रदेश संघटक उमाकांत उफाळे, संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर गजानन पारधी, चंद्रशेखर भदाने, Dhule जिल्हा अध्यक्ष संदीप पाटील आदी उपस्थित होते. सोहळा यशस्वीतेसाठी शिंदे गटाचे साक्री तालुका शिवसेना प्रमुख पंकजदादा मराठे, बाळा शिंदे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष दीपक नांद्रे, उपाध्यक्ष श्याम साळुंके, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष विजय भोसले, अंधश्रद्धा निर्मूलनचे डॉक्टर दिलीप लोखंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंचचे अध्यक्ष राजेंद्र वाघ, प्राचार्य राजेंद्र अहिरे, शिक्षक संघटनेचे अनिल अहिरे, इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रमोद बेडसे, मनसेचे धीरज देसले, माधवराव पाटील, पी झेड कुंवर, गिरीश नेरकर, नगरसेवक राहुल भोसले, सुमित नागरे, बांडण्याचे सरपंच अजय सोनवणे, पत्रकार विद्यानंद पाटील, सतीश पेंढारकर, रवी खैरनार, विनोद पाटील आदींचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष प्राचार्य बी एम बांबरे यांनी केले, तर आभार अनिल अहिरे यांनी केले.
पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, जिजा माऊली गे तुला वंदनाई.